नमस्कार, प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये आपलं स्वागत. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. देव सगळ्यांक बरो दिवस दिवं. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता, जनतेची सत्ता आणि त्यामुळेच हीच आपल्या भारताच्या लोकशाहीची खरी ताकद आहे. भारताच्या लोकशाहीत प्रजा ही अत्यंत महत्त्वाची आहे, परंतु प्रजेला आपल्या अधिकारांचा अधिकाराची ज्ञान असणं गरजेचं आहे. प्रजेला जर आपल्या अधिकाराचं ज्ञान असेल, प्रजेला जर आपला अधिकार उमजत असेल, समजत असेल, तर खऱ्या अर्थाने देशात लोकशाही नांदू शकते. आणि आजच्या घडीला जगातला सगळ्यात मोठा लोकशाही देश म्हणून भारताची जी ख्याती आहे ती याचमुळे आहे, कारण इथं प्रजा ही सर्व शक्तिमान आहे. तर आजचा फ्रंट पेजमध्ये प्रुडंट मीडियाची वेगवेगळी वृत्तपत्र, या वृत्तपत्रावरती प्रसिद्ध झालेल्या आजच्या बातम्या, या बातम्यांची माहिती, या बातम्यांचं विश्लेषण आम्ही या कार्यक्रमातून करत असतो. प्रुडंट मीडियाची वृत्तपत्र म्हणजे मराठीतील दैनिक गोवन वार्ता, त्याचबरोबर इंग्रजीतील the Goan everyday, कोकणीचं एकमेव राज्यातलं आणि देशातलं वर्तमानपत्र ते म्हणजे भांगरभूंय, आणि त्याचबरोबर गोव्याच्या शेजारील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रुडंट मीडियाचं दैनिक कोकण साद, या वेगवेगळ्या वर्तमानपत्रावरती प्रसिद्ध झालेल्या बातम्यांचं विश्लेषण, बातम्यांची माहिती आपण या कार्यक्रमातून देत असतो. तर आपण आज सुरुवात करूया दैनिक गोवन वार्तामधून. आजच्या दिवशी सर्वच वर्तमानपत्रामध्ये प्रामुख्याने झळकलेली बातमी ती म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला वेगवेगळे पुरस्कार जाहीर केले जातात, पद्मश्री, पद्मभूषण पुरस्कार जाहीर केले जातात. आणि गोव्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे ती म्हणजे गोव्याचे एक प्रगत शेतकरी, पोंडा तालुक्यातील सावईवेरे या सावईवेरे गावातील एक प्रगत शेतकरी संजय पाटील यांना यंदाचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. गोव्यासाठी अत्यंत अभिमानास्पद अशा पद्धतीची गोष्ट आहे आणि पहिल्यांदाच कुठेतरी एका शेतकऱ्याची दखल केंद्र सरकारकडून या पद्मश्री पुरस्कारासाठी घेण्यात आलेली आहे. हा या पुरस्काराचं वेगळेपण किंवा हे या पुरस्काराचं वेगळेपण म्हणावं लागणार आहे. आपल्याला एक गोष्ट मान्य करावी लागणार आहे की केंद्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यानंतर ज्या पद्धतीनं दरवर्षी पद्मश्री, पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात येत आहेत, त्याच्यात प्रामुख्याने वेगवेगळ्या राज्यात ग्रामीण स्तरावरती किंवा वेगवेगळ्या शहरी भागात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा या पुरस्कारामध्ये समावेश करण्यात येतो. यापूर्वी केवळ सेलिब्रिटीपुरती मर्यादित हे पुरस्कार होते, परंतु आता हे पुरस्कार ग्रामीण भागात अगदी म्हणजे जे मोठ्या प्रमाणात काम करूनही ज्याची कधीच दखल घेतली जात नाही अशा लोकांपर्यंत हे पुरस्कार जायला लागलेले आहेत. त्याचं त्याचं उत्तम उदाहरण म्हणून आपण गोव्यातल्या या पद्मश्री पुरस्काराकडे आपल्याला पाहावं लागणार आहे. संजय पाटील ही गेली तीन तप सावईवरे या ठिकाणी शेती करतायत. भरड जमीन त्यांनी पूर्णपणे त्या जमिनीचं शेतीत रूपांतर करून तिथं नैसर्गिक शेती ते करतायत आणि त्याची दखल I C A आरनं घेऊन त्यांना यापूर्वीही सन्मानित करण्यात आलं होतं. एकटा एकला चलो रे अशा पद्धतीनं केवळ एकट्यानं त्यांनी त्या ठिकाणी जी शेती फुलवलेली आहे ती जर आपण बघितली तर त्यांच्या या कार्याला तोलच नाही अशा पद्धतीनं म्हणावं लागणार आहे आणि त्याची योग्य पद्धतीनं दखल केंद्र सरकारने घेऊन त्यांना हा पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. एक गोष्ट चांगली आहे की गोव्यात कुठेतरी शेती व्यवसायाचा ट्रेंड हा उतरत असताना एका शेतकऱ्याची दखल अशा पद्धतीनं सर्वोच्च अशा पद्मश्री पुरस्कारासाठी दखल घेतली जाणं ही शेती व्यावसायिकांना, शेतकऱ्यांसाठी एक प्रोत्साहनपर अशा पद्धतीची गोष्ट आहे आणि त्यामुळेच या पुरस्कारामुळे गोव्यातल्या शेती व्यवसायाला, पारंपरिक शेती व्यवसायाला कुठेतरी ऊर्जा प्राप्त हो आणि त्याच्यातनं कुठेतरी उतरती कळा ला लागलेल्या या शेती व्यवसायाला एक उत्साही अशा पद्धतीची गती प्राप्त हो अशी इच्छा आम्ही व्यक्त करू. तर संजय पाटील यांना प्राप्त झालेल्या पद्मश्री पुरस्काराची बातमी सर्वच वर्तमानपत्रावरती पान एक वरती प्रामुख्याने प्रसिद्ध झालेली आहे आणि साहजिकच ही गोष्टच गोव्यासाठी अभिमानास्पद असल्याने या बातमीला योग्य ते स्थान हे सगळ्याच वर्तमानपत्रावरती मिळालेलं आहे. दुसरी महत्त्वाची बातमी जी गोवन वार्तानं आपली हेडलाईन बातमी केलेली आहे ती म्हणजे राज्यातील खाजगी कंपन्यात गोमंतकीयांचे प्रमाण एकोणपन्नास पूज्य दहा टक्के. पहिल्यांदाच अशा पद्धतीची टक्केवारी ही रोजगार खात्याकडनं जाहीर करण्यात आलेली आहे. आतापर्यंत अनेक भाषणं, अनेक चर्चा, अनेक डिबेट्स आम्ही विधानसभेत बघितल्या की खाजगी क्षेत्रात इंडस्ट्रियल इस्टेट किंवा इतर कंपन्या ज्या असतील त्यामध्ये किती गोमंतकीय काम करतात याची आकडेवारीच सरकारकडे उपलब्ध नव्हती आणि त्यावरून ऐंशी टक्के तिथं स्थानिकांना रोजगार मिळावा अशा पद्धतीची मागणी होत होती, तिथं स्थानिकांना डावललं जात आहे अशा पद्धतीची तक्रार होत होती. तर या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर सरकारकडे अधिकृत आकडेवारी नसल्यामुळे नेमकी काय परिस्थिती आहे खाजगी क्षेत्रात हे अजूनही समजू शकत नव्हतं आणि आजच्या घडीला रोजगार खात्याकडून, लेबर डिपार्टमेंटकडून या संबंधीचं सर्वेक्षण करून आता पहिल्यांदाच ही आकडेवारी समोर आणलेली आहे आणि त्याच्या जवळजवळ एकोणपन्नास टक्के म्हणजे पन्नास टक्के गोमंतकीय आणि पन्नास टक्के बिगर गोमंतकीय अशी परिस्थिती आज खा खाजगी क्षेत्रातील वेगवेगळ्या औद्योगिक वसाहतीमध्ये आहे. त्यामुळे तिथं कशा पद्धतीनं स्थानिकांना आणखी प्राधान्य देता येईल, कशा पद्धतीनं तिथं स्थानिकांना प्राधान्य देऊन बेरोजगारीचा प्रश्न सोडवता येईल, या अनुषंगाने सरकारकडून आता प्रयत्न होणं अपेक्षित आहे. आता स्थानिकांना तिथं जर रोजगार मिळायला पाहिजे तर तिथं अशा पद्धतीचे रोजगार असायला पाहिजेत जे स्थानिक आपले युवक तिथं काम करू शकतात. कारण अनेक खाजगी क्षेत्रात अशी अनेक कामं आहेत जी स्थानिक गोमंतकीय युवक ती कामं करू शकत नाहीत. ती कामं एकतर कष्टाची आहेत किंवा त्याच्यासाठी एक वेगळी स्किल पाहिजे असती, ती स्किल आपल्याकडे नाही आहे. त्यामुळे कशा पद्धतीनं स्किल अपग्रेडेशन करता येईल, कष्टाची कामं कशा पद्धतीनं स्थानिकाकडून करवून घेता येईल, या सगळ्या गोष्टीवरती विचार विनिमय होण्यासाठी हे सर्वेक्षण खूप फायद्याचं ठरणार आहे. याच विधानसभेत कुठेतरी स्थानिक पातळीवरती इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये स्थानिकांना ऐंशी टक्के रोजगार मिळावा यासाठी एक खाजगी विधेयकही आणलं जाणार आहे अशीही चर्चा सुरू आहे. यापूर्वी रिव्हॉल्युशनरी गोवन्स म्हणजेच आर जी या पक्षाकडून पोगो हे बिल आणण्यात होतं. पोगो हे बिल म्हणजे पर्सन ऑफ Goan ओरिजिन. पहिल्यांदा तुम्ही गोमंतकीय किंवा स्थानिक कोण याची व्याख्या डिफाईन करा आणि त्याच्यानंतरच मग पुढच्या सगळ्या गोष्टी करता येईल. कारण स्थानिक कोण किंवा गोमंतकीय कोण याची व्याख्याच जर तयार नसेल मग तुम्ही स्थानिकांना प्राधान्य द्या, गोमंतकीयांना प्राधान्य द्या या म्हणण्यात काही एक अर्थ नाही, असा युक्तिवाद हा आरजीकडून केला जातो. परंतु त्याचबरोबर इतर जे पक्ष आहेत ते स्थानिकांना हक्क मिळाला पाहिजेत, स्थानिकांना प्राधान्य मिळालं पाहिजेत अशा पद्धतीची मागणी सातत्याने करताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु स्थानिक कोण या गोष्टीचं जोपर्यंत व्याख्या ठरत नाही तोपर्यंत त्या सगळ्या गोष्टींना काही एक अर्थ राहत नाही आणि त्यामुळे स्थानिकांची व्याख्या निश्चित केली जाणार का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. या विधानसभेत दोन फेब्रुवारीपासून विधानसभा अधिवेशन सुरू होणार आहे, त्यामुळे या विधानसभेतही या अनुषंगाने बेरोजगारीचा विषय, स्थानिकावरती होणाऱ्या अन्यायाचा विषय चर्चेला येणारच आहे. त्यामुळे या अनुषंगाने किमान या विधानसभेत तरी स्थानिकांची व्याख्या ठरणार काय अशी अपेक्षा आपण निश्चितच करू शकतो. आता साहजिकच मी म्हटल्याप्रमाणे दोन फेब्रुवारीपासून goa विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. हे अधिवेशन अत्यंत अत्यंत महत्त्वाचं एवढ्यासाठी ठरणार आहे कारण या अधिवेशनात राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी काल बी ए सी मीटिंगनंतर, बिझनेस ॲडवायझरी कमिटीच्या मीटिंगनंतर या संबंधीची माहिती पत्रकारांना दिलेली आहे की आठ फेब्रुवारी रोजी ते राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पाकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. अर्थातच आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या अर्थसंकल्पात अतिरिक्त कर किंवा जनतेच्या डोक्यावरती कराचं बोजं टाकलं जाणार नाही ही गोष्ट तर स्पष्टच आहे, परंतु त्याचबरोबर लोकांसाठी आणखी काय या अर्थसंकल्पात असेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे आणि त्याचमुळे या बजेटकडे सग-, सग-, सगळ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. आता हे जे अधिवेशन आहे ते अधिवेशन दोन फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे आणि आठ फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर केला केला जाणार आहे. केवळ सहा फेब्रुवारी रोजी जे कामकाज होतं ते कामकाज दहा फेब्रुवारी रोजीपर्यंत पुढे ढकलण्यात आलं. ते कामकाज दहा फेब्रुवारी रोजी होणार आहे, कारण सहा फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गोव्यात येणार आहेत. त्यांचा कार्यक्रम मडगाव येथे त्यांची जाहीर सभा होणार आहे. त्यामुळे त्या दिवशीचं जे कामकाज आहे ते कामकाज दहा फेब्रुवारी रोजी पुढे ढकलण्यात आलेलं आहे. काल या संबंधीचा निर्णय हा बिझनेस ॲडवायझरी कमिटीच्या बैठकीत झाला. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व आहे. या अधिवेशनाकडून लोकांच्या मोठ्या अपेक्षा आहेत. आज प्रजासत्ताक दिन, प्रजेची जर सत्ता असेल, प्रजे प्रजा हीच जर सर्व शक्तिमान असेल तर ज्या गोष्टी प्रजेला पाहिजे आहेत, ज्या गोष्टी प्रजेला अडचणीच्या ठरतायत, ज्या गोष्टी प्रजेवरती अन्याय करतायत, या सगळ्या गोष्टीवरती न्याय देण्याचं काम हे विधानसभेत व्हायला पाहिजे. आणि त्यामुळेच विधानसभेत आम्ही जे लोकप्रतिनिधी निवडून देतो त्या लोकप्रतिनिधीकडून अशा पद्धतीनं लोकांना न्याय मिळवून देणं हे त्यांचं कर्तव्य ठरतं आणि अशाच प्रक्रियेतून लोकशाही ही चालत असते. दुसरी महत्त्वाची बातमी जी सर्वच वर्तमानपत्रावरती प्रसिद्ध झालेली आहे ती म्हणजे काल आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं वेगवेगळे पुरस्कार जाहीर केले जातात, वेगवेगळी पदकं जाहीर केली जातात. त्याच्यात police पदकांचं एक मोठं महत्त्व आहे. त्यामुळे तीन अधिकाऱ्यांची निवड ही वेगवेगळ्या पदकांसाठी झालेली आहे. त्याच्यात सिद्धांत शिरोडकर, त्याच्यानंतर विल्सन डिसोजा आणि तुषार वेर्णेकर या तीन police अधिकाऱ्यांची निवड या पदकांसाठी झालेली आहे. त्याच्यात तुषार वेर्णेकर जे उपअधीक्षक आहेत त्यांना उत्कृष्ट सेवा पदक प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर एम टी विभागाचे police उपअधीक्षक विल्सन डिसोजा यांना मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षा रक्षक आणि मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षा रक्षकाचे विभाग उपअधीक्षक तुषार वेर्णेकर यांना ही पदकं जाहीर झालेली आहेत. त्याच्यानंतर वाहतूक police विभागाचे उपअधीक्षक सिद्धांत शिरोडकर यांना यंदाचं वैश विशिष्ट राष्ट्रपती सेवा पदक जाहीर झालेलं आहे. त्यामुळे police खातं म्हणा, अग्निशमक दल म्हणा, त्याच्यानंतर होमगार्ड म्हणा, या सगळे हे जे सगळे विभाग आहेत ते लोकांसाठी, जनतेसाठी, राज्यासाठी, देशासाठी खूप मोठं काम करत असतात. त्यामुळे त्यांच्या या सेवेची दखल घेऊन स्वातंत्र्य दिन म्हणा किंवा प्रजासत्ताक दिन म्हणा, या अशा सोहळ्यांच्या निमित्तानं त्यांना वेगवेगळी पदकं जाहीर केली जातात. ही पदकं त्यांच्या सेवा काळातील त्यांच्या कामाची दखल घेण्याची एक प्रक्रिया आहे. त्यामुळे आपल्या सेवा काळात सरकारकडून आपल्या कामाची दखल घेतली जाणं ही एखाद्या व्यक्तीसाठी अभिमानाची अशा पद्धतीची गोष्ट ठरत असते. त्याच्यातनं त्यांना आणखी चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करण्याची ऊर्जा प्राप्त होत असते आणि त्याचमुळे या सर्व पदक प्राप्त आणि पद्मश्री प्राप्त गोमंतकीयांना प्रुडंट मीडियाच्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतो आणि या संबंधीच्या बातम्या ज्या आहेत त्या बातम्या आज साहजिकच आपल्या सर्वच वर्तमानपत्रावरती प्रसिद्ध झालेल्या आहेत. आपण आता आपल्या इंग्रजी वर्तमानपत्राकडे वळूया. आपल्या इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये साहजिकच वेगवेगळ्या पद्मश्री किंवा इतर पदकांच्या संदर्भातल्या बातम्या तर प्रसिद्ध झालेल्या आहेतच, परंतु त्याचबरोबर आज the Goan एव्हरीडेनं आपल्या पान एक वरती एक महत्त्वाची बातमी प्रसिद्ध केलेली आहे. ती म्हणजे Goa has tough job at hand to tackle negative publicity. आपल्याला माहीतच आहे की goa हे एक आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ आहे. सर्वांची जगभरातल्या पर्यटकांची गोव्याला नेहमीच पसंती लाभत असते. गोव्याच्या लोकसंख्येच्या चौपट अशा पद्धतीनं पर्यटक हे दरवर्षी गोव्याला भेट देत असतात आणि त्याचमुळे गोव्याच्या या लौकिकाला, गोव्याच्या या प्रसिद्धीला कुठेतरी काळा डाग लावण्याचा प्रयत्नही या व्यावसायिक स्पर्धेतून होत असतो. गोव्यात अनेक ज्या घटना घडत असतात त्या मग बारीक सारीक कसल्याही घटना असो, त्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती अशा पद्धतीची पब्लिसिटी दिली जाते आणि त्याच्यातनं मग गोव्याच्या पर्यटनाला कुठेतरी त्याचे परिणाम भोगावे लागतात. आता ही निगेटिव्ह पब्लिसिटी जी आहे, अलीकडे सोशल मीडिया सक्रिय झाल्यामुळे अनेक जण सोशल मीडियावरतीही गोव्याची बदनामी करताना आपल्याला दिसू लागले आहेत. जे इन्फ्लुएन्सर आहेत ते इन्फ्लुएन्सर देखील गोव्याच्या अशा निगेटिव्ह गोष्टींचा प्रचार करत असल्यामुळे हा एक मोठा पेच प्रसंग सरकारपुढे निर्माण झालेला आहे की कशा पद्धतीनं ही निगेटिव्ह पब्लिसिटी आता रोखता येईल. आणि त्याचसाठी काल परवाच्या दिवशी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली, या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. तो निर्णय म्हणजे जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत त्यांच्यासाठी सरकारनं एक योजना जाहीर केलेली आहे. या योजनेतून सरकारच्या पर्यटन खात्याशी संबंधित ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनासंबंधीची पब्लिसिटी जर या इन्फ्लुएन्सरने केली तर त्यांच्यासाठी विशेष पॅकेजेस सरकारनं जाहीर केलेले आहेत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं अशा पद्धतीचं पाऊल हे सरकारनं या अनुषंगाने उचललेलं आहे. आता आपल्याला कुठल्याही परिस्थितीत ही निगेटिव्ह पब्लिसिटी थोपवायची असेल, तर आपल्याला या इन्फ्लुएन्सरकडून पॉझिटिव्ह पब्लिसिटी सुरू करावी लागणार आहे. अर्थात केवळ निगेटिव्ह पब्लिसिटी थांबवून चालणार नाही, तर निगेटिव्ह पब्लिसिटीसाठी कारणीभूत ठरणारी जी कारणं आहेत त्या कारणांचाही आपल्याला अभ्यास करावा लागणार आहेत. अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं गुन्हे गोव्यात होत आहेत किंवा इतर ज्या घटना ज्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून गोव्याला मारक ठरत आहेत त्या गोष्टी कशा पद्धतीनं रोखता येईल या अनुषंगानेही आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहेत. याच अनुषंगाने इतरही बातम्यांचा विश्लेषण, बातम्यांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत देणार आहोत. तोपर्यंत घेऊया एक छोटासा ब्रेक.
तुजो दीस सकाळचो च्याव पिवन सुरू जाता वा coffee?
No tea, no coffee.
तुज्या फॅन्सांक तुजी मॅसेज कितें?
कीप लवींग मी आनी मातशें पासियेंस काड म्हाका.
जेन्ना तूं बेकार आसता तेन्ना तूं कितें करता?
Day dreaming.
जेन्ना वेजिटेबल्स हें उतर म्हणटा तेन्ना तूं तुजे तकलेन कितें सुचता?
बिटरूट.
कित्याक?
रोगत वाडटा खंय कोण सांगता.
तूं ल्हान आसलो तेन्ना तूं कोण जावपाची सपनां सपनेतालो?
पाद्री.
सायडीक बसला ताका व्हडल्यान उलो कर.
फुर्ताद.
तुजो एक युजलेस टॅलंट सांग.
स्लिपींग.
संवसारान तुका सारको वर्स्ट सावंड कसलो?
डॉग ती रातची ती फू करून भोंकताय पळय तेन्ना तो लायक ना म्हाका.
Two terms, pre lingual hearing loss म्हणून आसता आनी पोस्ट लिंग्वल हियरींग लॉस म्हणून आसता. हियरींग लॉस जो आसा तो आमी डेसिबल म्हणटा हे युनिटान मेजतात. कंडक्टिवूय प्रॉब्लम आसता, म्हणल्यार हाडाचे किंवा पड्ड्याचोय प्रॉब्लम आसता आनी ते नर्व जे आसा, नस जे आसा ताजोय प्रॉब्लम आसूं शकता. भुरगो in the form of a fetus आवयच्या पोटांत आसता, फायव विक्स ऑफ जेस्टेशन, तेन्नासून तो आयकूंक लागता. पीपल who are smokers, जे सिगरेटी ओडटात, बाकीचे नशे करतात, तांकां देखून ते बारीक बारीक जी ब्लड वेसल्स असतात, कानाक सप्लाय करतात, ब्लड सप्लाय करतात, ती डॅमेज जावन देखून खुबदां आयकुपाचे लॉस बेगीन सुरू जावंक शकता लायफाक. Okay, so it is not a processor. भायर डिवायस घालप जातलोच, अशें न्ही की कॉकलियर इम्प्लांट केलें आनी जालें. There is no device which is completely implantable till now.
पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती साडे आठ वरांचेर.
नमस्कार, Prudent मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर आपण चर्चा करत होतो वेगवेगळ्या बातम्यांवरती. तर the Goan एव्हरीडेनं आपली हेडलाईन्स बातमी जी पान एक वरती आणलेली आहे ती आपण बघितलीच. टुरिस्ट टुरिझमच्या निगेटिव्ह पब्लिसिटी संबंधीची ही बातमी होती. तर आतमध्ये पान तीन वरती गोवन the Goan एव्हरीडेने एक आणखी एक महत्त्वाची बातमी प्रसिद्ध केलेली आहे, ती म्हणजे कर्नाटकाशी संबंधित जो म्हादईचा विषय आहे त्या म्हादईच्या विषयासंबंधी ज्या डी पी आरला, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टला जी मान्यता कर्नाटकने मिळवून घेतलेली आहे त्या डी पी आर तयार करतानाचं जे प्लॅनिंग आहे ते प्लॅनिंग मात्र कर्नाटकने केलेलं नाही आणि त्यामुळेच या प्लॅनिंगशी संबंधित नव्यानं त्याचं प्लॅनिंग हो होणं गरजेचं आहे. होलिस्टिक अप्रोचनं हे प्लॅनिंग होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचे निर्देश हे म्हादई ट्रिब्युनल ट्रिब्युनलने दिले होते. त्या अनुषंगाने ह्या प्लॅनिंगचा अभाव या डी पी आरमध्ये दिसून आल्याचं स्टडी ग्रुपनं, जे राज्य सरकारने जो चौदा सदस्यीय स्टडी ग्रुप अभ्यास समिती जी नेमलेली आहे त्या अभ्यास अभ्यास समितीनं या डी पी आरचा अभ्यास करून या अनुषंगानं आपली पाहणी, आपले ऑब्झर्वेशन्स काढलेले आहेत आणि त्यामुळेच या डी पी आरवरून आता पुन्हा एकदा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण कर्नाटकला जरी म्हादईचं पाणी वळवण्याची परवानगी ट्रिब्युनलने जरी दिली असली तरी त्या अनुषंगाने वेगवेगळे निर्देश, वेगवेगळी वेगवेगळ्या सूचनाही करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या निर्देशांचं, या सूचनांचं पालन कर्नाटककडून होणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे जरी डी पी आरला जरी मंजुरा मंजुरी मिळाली असली तरी या निर्देशांचं काटेकोरपणे पालन होणं गोव्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळेच या अभ्यास समितीनं ही जी ऑब्झर्वेशन्स आपल्या अभ्यासातून जी काढलेली आहेत त्या ऑब्झर्वेशन्सच्या निमित्तानं आता राज्य सरकार नेमकी काय भूमिका घेणार आहे या अनुषंगाने ते आपल्याला पाहावं लागणार आहे. प्रुडंट मीडियाच्या आपल्या एकमेव कोकणी जे दैनिक आहे भांगरभूंय, या कोकणी दैनिकावरतीही आज वेगवेगळ्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्याच्यात साहजिकच पद्मश्री आणि इतर police पदकं जी जाहीर झालेली आहेत त्या अनुषंगाने बातम्या आहेतच, परंतु त्याच्यात एक महत्त्वाची बातमी काल जा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा झाला आणि या राष्ट्रीय मतदार दिवसाच्या निमित्तानं जो राज्यस्तरीय कार्यक्रम झाला त्याच्यात राज्यपाल पी एस श्रीधरन हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि त्यांनी देशान लोकशाही प्रक्रियेत सदांच मतदारांची तांक पळयल्या. खूप महत्त्वाचें अशें विधान राज्यपालान ह्या कार्यावळींत केलां की दर फावटी दर फावटी पांच वर्सांनी राष्ट्रीय स्तराचेर लोकसभेच्यो वेंचणुको जातात, राज्य स्तराचेर विधानसभेच्यो वेंचणुक्यो जातात, त्या त्या पलीकडे थळाव्या स्तराचेर पं ग्रामपंचायती, जिल्हा परिशद्यो, मागीर मुन्सिपाल्टी अश्यो थळाव्या स्वराज्य संस्थाच्यो वेंचणुक्यो जातात आनी दर फावट ह्या वेंचणुकेंतल्यान आमकां मतदारांची तांक पळोवपाक मेळटा. म्हणजे आमी कितलें जरी म्हटलें की मतदारांक विकत घेवचो प्रयत्न जाता, मतदारांक आमिशां दिवपाचे प्रयत्न जातात, ह्यो कितल्यो जरी गजाली आमी केल्यो जाल्यार लोकशायेंत मतदार हे खूब शाणे आसतात आनी ते आपल्या मतदानांतल्यान आपलें शाणेपण सिद्ध करून दाखयतात हें आमी टायम एंड अगेन पळयत आसात. आनी त्या खातीरूच आयज ज्या ज्या प्रजासत्ताक दिसाची आमी आयज गजाल करतात तीच तर प्रजा ही आपल्या त्या मतदानाच्या हक्काची तांक वळखता आनी त्या ताकदीचेरूच आयज मेरेन तांणी भारताची ही लोकशाय टिकोवन दवरल्या. खंय कांय प्रमाणान मतदारांचेर प्रभाव घालून मतदारांची मतदान करपाच्या मानसिकतेचेर खंय तरी प्रभाव घालपाचो, दबाव घालपाचो यत्न जाता, तो जातलोच, साहजिकूच राजकारणान ते सगळे यत्न जातले. तरी पूण हो दबाव आनी हो सगळो प्रभाव पयस दवरून आपल्या सत्सत विवेक बुद्धीक उलो मारून मतदार मतदान करत आसता आनी त्या मतदानांतल्यान तो लोकशाय बळकट करत आसता, ह्या देशांतली आमची लोकशाय राखून दवरत आसता. आनी त्याच अनुशंगान राज्यपालांनी जें विधान कालच्या कार्यावळींत केलां त्या विधानाक खूब म्हत्व आसा आनी ह्या विधानाक लागून खऱ्या अर्थान आमच्या लोकशायेन मतदानाचो अधिकार हो कितलो म्हत्वाचो आनी त्या परस मतदाराचें कर्तव्य हें कितलें म्हत्वाचें तें आमकां पळोवपाक मेळटा. तर अशाच तरेन आजचा फ्रंट पेज ह्या कार्यावळींतल्यान आमी दर दिसा प्रुडंट मिडियाच्या दर एका वर्तमानपत्राचेर आयिल्ल्यो बातम्यो, त्या बातम्यांची म्हायती, त्या बातम्या बातम्यांचें विश्लेशण आमी तुमच्या म्हऱ्या हाडत आसतात. आनी अशाच तरेन हे आजचा फ्रंट पेज कार्यावळींतल्यान आमी हाड हाडत रावतले. तर अशाच पद्दतीन आजचा फ्रंट पेज हा रोज सकाळी साडे दहा वाजता प्रुडंट मीडियावरती प्रसारित केला जातो. तुम्ही हा कार्यक्रम फॉलो करत राहा. प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मची माहिती तुम्हाला एकाच ॲपवरती प्रुडंट प्लस या ॲपवरती मिळू शकते, जिथे तुम्हाला वर्तमानपत्रांचीही माहिती मिळू शकते आणि प्रुडंट मीडियाची जी वेगवेगळी चॅनल्स आहेत त्यांचीही माहिती तुम्हाला त्या ॲपवरती मिळू शकते. त्यामुळे तुम्ही जर तो ॲप डाउनलोड केला नसेल तो तर तो ॲप ताबडतोब डाउनलोड करून घ्या आणि प्रुडंट मीडिया आणि प्रुडंट मीडियाची इतर जी चॅनल्स आहेत ती फॉलो करत राहा. धन्यवाद.